हे जे आपण रस्ते पाहतो हे कोणी शेताचे रस्ते नाहीत, हे डोणगावमधील एका वार्डाचे रस्ते आहेत. हे वार्ड नंबर 2 मधील लक्ष्मीनगर या भागातील रस्ते आहेत. हे आपण बघू शकता हे रस्ते कशी, या रस्त्याची परिस्थिती कशी झालेली आहे. या रस्त्यावर ना मुरुम टाकलेला आहे, काहीच नाही आणि पावसामुळे तर रस्त्याची घाणच झालेली आहे. आणि या वार्डमध्ये राहणाऱ्या मात्र या रस्त्यामुळे फारच त्रास सहन करावा लागत आहे. या ठिकाणून व्यवस्थित चालता सुद्धा येत नाही. हे आपण बघू शकता किती मोठमोठे गड्डे पडलेले आणि चिखोल किती झालेला आहे. हे वार्ड नंबर 2 मधील लक्ष्मीनगर हैदर सकावतिया हा मार्ग आहे. हे आपण बघू शकतो. या ठिकाणाहून मुस्लिम बांधवांना जर नमाज पढायसाठी जायचं असलं तर कसे चालावं त्यांनी, हे सुद्धा मोठा प्रश्न आहे. हे बघू शकतो आपण, हे मस्जिद जवळचा रस्ता, हे बघा आपण बघत आहोत.
आम्ही वार्ड नंबर 2मध्ये राहत आहोत आणि हा वार्ड नंबर 2चा रस्ता आहे. ही मस्जिद आहे इकडे, पण आम्हाला रोज नमाजला 5 टाईम येण्यासाठी खूप तकलीफ होत आहे. इकडे रोड झालेला नाही आहे आणि इकडे मुरुमसुद्धा टाकलेला नाही आहे. आमची ग्रामपंचायतला नम्र विनंती आहे की त्यांनी मुरुम टाकावे, यामुळे जनतेला हे त्रास बंद होईल, जनतेचा त्रास बंद होईल आणि त्यांना येण्यासाठी सुविधा उपलब्ध होईल. ही आम्हाला आमची ग्रामपंचायतला नम्र विनंती आहे.
आणि हा जे भाग आहे हा भाग आहे कन्या शाळा जी बंद पडेल तिकडचा. हे बघा आपण हे रस्त्यावरची कशी परिस्थिती झालेली आहे.
दुर्दशा पहा कशी झालेली आहे. सरळ माणसाला चालता येत नाही तर लहान लेकरं काय चालते इकडं शाळेत जाणारे. किती वर्ष झाले आम्ही ग्रामपंचायतला बोलू बोलू थकलो, वार्ड मेंबरला बोलू बोलू थकलो, सरपंचाला 2-3 वेळा इकडं आणलं, दाखवलं, अक्षरशः दाखवूनही हे लोक कोणत्याच प्रकारची केअर घेत नाही. आम्हाला तर असं वाटतं की इकडे हे वार्ड सोडा, आम्ही कुठंतरी आणि कुठंतरी बाहेरच जाऊन राहावं आता, कारण बोलू बोलू लय थकलेलो आता, आम्हाला काही पर्यायच राहिलेला नाही. आता काय करावं हे समजेना आम्हाला. लहान लहान लेकरांना शाळेत जाता वेळेस इथून आता काकत उचलून घेऊन जावं लागते आम्हाला, सरळ चालता येत नाही. किती वेळा तर लेकरं पडून चिखलात भरून घरी येऊन जातात. गुडघ्या एवढ्याला पाणी राहते इकडं, कशाची व्यवस्था नाही, नालीची व्यवस्था आहे ना रस्त्याची व्यवस्था आहे ना कशाची.
हे कोणी शेतातला रस्ता नाही आहे, हे गावातला रस्ता आहे, आपण बघू शकतो. हे कन्या शाळेकडचा रस्ता आहे. हे ट्रॅक्टरमुळे जाऊन पुन्हा हे रस्ते किती खराब झालेले आहेत हे बघा. याकडे ना ग्रामपंचायत लक्ष देत आहे ना वार्ड मेंबर लक्ष देत आहेत. या भागातील लोकांचं म्हणणं आहे की जेव्हा निवडणूक येतात ग्रामपंचायतची तेव्हाच वार्ड मेंबरचे आम्हाला दर्शन होतात, त्यानंतर यांचे दर्शन होत नाहीत. असे रस्ते आहेत या ठिकाणी चालाव कसे? आमच्या घरातलं कोणाची जर मयत जर झाली तर ती मयत न्याव कशी? या जनतेची अशी पूर्ण मागणी होत आहे की हे रस्ते पूर्ण कधी होणार? हे आपण बघू शकतो. सरळ पायपाई चालता येत नाही तर इकडून गाडी कशी चालणार? कोणी जर बिमार जर पडलं तर त्याला दवाखान्यात नेणार कसं? हे बघू शकतो आपण. हे रस्ते बघा, हे लहान मुलांना चालता वेळेसच किती त्रास होत आहे. आता यामध्ये पहा गड्डे किती मोठमोठे झालेले आहेत. हे वार्ड नंबर 2 लक्ष्मीनगर पहा, मुलाचे पाय कितपर्यंत जात आहेत.
हे हैदर सकावती व शाळा, मराठी शाळा जी आहे, कन्या शाळा बंद पडलेली, त्या भागाचे रस्ते आहेत. या ठिकाणी सुद्धा माणसं राहतात, अशा या वार्डामध्ये राहणाऱ्या मत आहे. तरी ग्रामपंचायतनी याकडे लक्ष द्यावे अशी वार्डमध्ये राहणाऱ्या लोकांची म्हणणे आहे. आपण पाहू शकता शब्द न्यूजसाठी जमील पठाण.
त्यासाठी चालू ना आम्ही म्हातारे.